तुमचं तिकडे अं, काम चालू आहे ना कुठे, दिवा आपल्या काय ते पडले पडले तर रेराची पण मुदत संपली, यांचे तर पैसे पूर्ण भरून झाले तुम्ही, भाडं पण मिळालेलं नाही आणि जागाही मिळालेली नाही. मग काय करायचं? नाही, पण त्यांचं भाड्याचं काय करायचं? भाडं भाडं
आमचं मंडळ आहे.
हे तुमचे कोण स्वाती मॅडम कोण आहेत काय? नाही, ते जानेवारीपासून त्याला फे- फेऱ्या मारायला लावतात. ते आता तुमचं नाव तर खरं अं, असं एक तर तुम्ही त्यांना भेटत नाही आणि हे त्यांना जर चकरा मारायला लावलं तर बरोबर नाही. पैसे त्यांनी सगळे भरले, त्यांना जागाही नाही. हो ना, पण तुमचं चोवीसला पोझिशन आहे ते मिळालं नाही.